नमस्कार मित्रांनो, 20 एप्रिल प्रोमध्ये शॉपिंगला जाता आलं नाही म्हणून लीला खूप अपसेट असते. त्या नादात ती शेजारी अंगठी ठेवते आणि तेवढ्या तेजाचा फोन येतो. ती अंगठी घ्यायला जाते पण अंगठीच नसते. ती आता घाबरून इकडे तिकडे शोधाशोध करते. त्या नादात ती AJचा फोन घेत नाही. ती नंतर फोन करते. तो रागात म्हणतो, हां बोल काय? लीला म्हणते, सॉरी सॉरी. तो म्हणतो, का? लीला म्हणते, मी तुमची रिंग हरवली ना म्हणून. AJ म्हणतो, वस्तू हरवल्याचं सोडून तुला दुसरं काहीच येत नाही का? लीला म्हणते, एक तर हरवली हरवली असं सारखं म्हणू नका. दाखवत म्हणते, हे बघा इथेच आहे तुमची रिंग. आता तो गोंधळून बघायला लागतो. ती म्हणते, आणि कायम इथेच होती, मी ती मुद्दाम लपवली होती तुमची मस्करी करायला. तो आश्चर्याने म्हणतो, what? गुरुजी दोघांच्या पत्रिका बघतात पण काहीच बोलत नाही. आजी म्हणते, काय झालं, जुळतात ना दोघांच्या पत्रिका? गुरुजी म्हणतात, या पहिले दोघांच्या पत्रिका आपण जुळून पाहिल्या नव्हत्या. आता आजी घाबरून म्हणते, काही अडचण आहे का? इकडे AJ रागात म्हणतो, तुझ्यासारख्या मुलींना लोक जे बोलतात ना ते बरोबर बोलतात. तुला काही येत नाही, काही समजत नाही, इनफॅक्ट तुला काडीची पण अक्कल नाही आहे. आता लीलाचा चेहराच पडतो. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.